आपण BJP सरकारमध्ये तुम्ही काम करतात, काही नगरसेवक म्हणून तुम्ही पदं भूषवलेत आणि BJP सरकारसाठी तुम्ही शेतकऱ्यांचं उपोषणाचा इथं अनुष्ठान मांडलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार आहात?
सर्वप्रथम नमस्कार. <clears throat> मी सर्वप्रथम शेतकऱ्याचं लेकरू आहे. मी कुठल्या पक्षाचा बांधलेला नाही आणि मी कुठल्या नेत्याचा बांधलेला नाही. मी बांधलेला आहे तर माझा बाप कोण असेल तर फक्त शेतकरी आहे आणि माझी माय कोण असेल तर माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार आहे त्या सरकारांना मी विनंती करतो कार्यकर्ता या नात्याने की या नायगाव शहरामध्ये तहसील कार्यालय येथे देवीदास पाटील वडजे आणि कैलासरावजी वाकर्डे हे बेमुद्दत आमरण उपोषण गेल्या 2-3 दिवसापासून चालू आहे. त्यांची तब्येत पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये खालावल्यासारखी जाणवत आहे. संबंधित येतं या तालुक्याचं प्रशासन या ठिकाणी आहे, म्हणून आता जास्त या सरकारने अंत बघलं नाही पाहिजे. आणि या मतदारसंघातील, या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व नेते स्वतः भावी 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 म्हणून घेत आहेत, पण आमचा शेतकरी, आमचा कामगार, आमचा मजदूर बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्रासदायक जीवन जगत आहे. त्यांच्या भावनेची दखल न घेता आपल्या आपल्या स्वतः पोटाच्या खळगी आणि स्वतःचं लेकराचं आणि खानदानाचं आपलं भलं करण्यामध्ये जुटलेले आहेत. म्हणून आमच्या सर्व शेतकरी बांधवाकडे लक्ष दिलं पाहिजे. हां, आणि संबंधित या महाराष्ट्रातल्या सर्व गव्हर्मेंट म्हणजे सरकार यांना विनंती केलं पाहिजे आणि तात्काळ हा जो काही उपोषणामध्ये मागणीचा जो काही सरसगट जवळपास 3 लाख रुपये प्रमाणे 3 लाख रुपये हे शेतकऱ्यांचे माफी झाली पाहिजे. काटा मावचर आणि जे काही घाटा तोटा जो काही चाललेला धंदा आहे हा बंद झाला पाहिजे. अशा विविध मागण्या या ठिकाणी उपोषण करते यांनी मागणी करत आहेत. गजानन पाटील चव्हाण मित्रपरिवार असतील, त्यानंतर पांडुरंग पाटील शिंदे असतील, या भागातील सर्व शेतकऱ्यांचे आम्ही फील्डवरचे कार्यकर्ते आहे. म्हणून या उपोषणाला आम्ही अहोरात्र पाठिंबा देत आहोत आणि पूर्णपणे हा तात्काळ विषय लक्षात घेऊन शेतकऱ्यांना न्याय दिलं पाहिजे. धन्यवाद.
वाउचर वगैरे तुम्ही प्रश्न विचारलात, मार्केट कमिटीचे संचालक काय करतात? काही कमिशनवर तडजोड करून शेतकऱ्यांना लक्ष देत नाहीत काय?
साहेब, नायगाव मार्केट कमिटी ही दलालीची मार्केट कमिटी झालेली आहे. त्यानंतर नायगाव मार्केट कमिटीमध्ये कृष्णूर MIDC अर्थात कृष्णूर MIDC पण कुंटूर मार्केट कमिटीमध्ये आहे, ते पण नायगाव मार्केट कमिटीमध्ये विलीन झालेली आहे.
आणि दलालाचा जो प्रमाण आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि सुळसुळाट झालेला आहे. म्हणून या मार्केट कमिटीच्या सचिवाचा असेल, त्या संबंधित सर्व प्रशासनाचा असेल, फक्त दलाली कशी जास्त घेता येईल, व्यापाऱ्यांना कसं सहकार्य करता येईल, हां तू मला खालून दे वरून देऊ नको, अशी भूमिका चालू आहे. आणि मार्केट कमिटीच्या संबंधित प्रशासनाचं, त्याच्यावर असणाऱ्या सरकार कायद्याचं, त्यानंतर ARचा तो काही सहाय्यक निबंधक अधिकारी असेल, तो जिल्हा उपनिबंधक असेल आणि DD जो जिल्हा जॉईंट रजिस्ट्रार असेल, ह्या सर्व संबंधित सरकार कायद्याच्या प्रशासनाने या मार्केट कमिटीच्या प्रशासनाला आणि संबंधित तिथल्या लोकांना हाताशी धरून आणि दलालीच्या संबंधित लोकांना हाताशी धरून शेतकऱ्याची पिळवणूक करत आहे. त्यामुळे हे लोक शेतकऱ्यांना न्याय देत नाहीत आणि त्यांच्या दारामध्ये जाऊन बसून त्यांना धडा शिकवल्याशिवाय सर्व शेतकऱ्यांनी कार्यकर्त्यांनी तोपर्यंत आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही.
आमदार खासदारांनी शेतकऱ्यांचा विकास केला नाही असं म्हणायचं का आपल्याला नायगाव विधान मतदारसंघात?
त्यांचं लक्षच नाही, विकासाचा विषय दूरदूरचाच राहिला साहेब. कारण आमदारांचा असेल, खासदारांचा असेल, सामान्य शेतकरी, कामगार, मजदूर बांधवाकडे लक्षच नाही. त्यांचा स्वतःचा विकास त्यांनी स्वतः करून घेण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यांचा तो ठराविक अजेंडा आहे आणि त्या अजेंड्याप्रमाणे ते काम करत आहेत. माझा शेतकरी पाय खुरून मरून चालाय, पण त्यांचा स्वतः विकास करून घेतात, पण शेतकऱ्याचा विकास करून घेत नाहीत आणि नायगाव मतदारसंघाचा विकास झालेला नाही.
नायगावसोबतच 5 तालुक्यामध्ये पीक विमा मिळालेला आहे असं म्हणण्यात येत होतं, त्या अनुषंगाने आपण काय म्हणणार आहात?
ही पीक पाहणी पेरा माझ्या शेतकरी बांधवांनी काही ज्या ज्या काही सधन शेतकरी असतील,
विम्यावर विचार
हां विमा मिळाला नाही, त्यासाठी काय झालं, आपल्या शेतकऱ्यांनी 2023-22मध्ये बरोबर आहे विमा जो काही मिळावा याच्यासाठी ई पीक पाहणी जो काही ऑनलाईन करतात ना, तो विषय ऑनलाईन करण्यासाठी सधन शेतकऱ्यांनी शेतात गेला असता काही जणांचं <clears throat> mobile चालत नव्हता, काही जणांचा रेंजचा प्रॉब्लेम असेल, काही जणांचं ऑनलाईन झाले हां, आणि काही जणांचं ऑनलाईन ॲक्सेप्ट वेटिंगमध्ये दाखवलं, कारण त्यामुळं शेतकऱ्यांनी जेवढं जमल तेवढं ऑनलाईन झालेलं आहे आणि त्या जागचा संबंधित विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी तिथं पंचनामा केला नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याला विमा मिळाला नाही. त्यामुळं आता कुठलीच आट आणि हे सर्व ई पीक पाहणी पेराचा जो काही आरती तुरटी जे आहेत या सर्व चुलीत जाळल्या पाहिजे आणि सरसगट माझ्या सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा लागू केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
शासनाची ऑनलाईन योजना ही फसवेगिरी आहे का शेतकऱ्यांसाठी असं आपल्याला म्हणायचं का?
100% हे जे ऑनलाईनचा धंदा आहे तो पूर्णपणे फसवेगिरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
माननीय साहेबाला एक प्रश्न आहे.
आपण तहसील कार्यालय नायगाव येथे उपोषणाला बसले आहेत, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमचे चळवळीतील सहकारी देवीदास पाटील टेंभुर्णीकर आणि कैलास पाटील वाकर्डे हे सोमवारपासून बेमुदत शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करत आहे. त्यांची प्रामुख्याने मागणी आहे 3 लाखापर्यंत शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ झाले पाहिजे. जे स्वामीनाथन आयोगानुसार शेतकऱ्याच्या मालाला भाव देणार होते सरकारने, तो दीडपट भाव देण्यात यावा. दुसरी गोष्ट, जे आता सरकारनं जाहीर केलेले कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी 5,000ची मदत, त्यामध्ये ई पीक पाहणीद्वारे नोंद केलेल्याच शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. पण जवळजवळ जिल्ह्यासह राज्यातील 50% शेतकरी यापासून वंचित राहणार आहे. आमची विनंती आहे सर्व शेतकऱ्याला देण्यात यावं. गेल्या 3 वर्षापासून सातत्याने दुष्काळ, ओला दुष्काळ पडत आहे, त्यामुळे पीक विमा कंपनी शेतकऱ्याला दमडी देत नाही. आमची सरकारला विनंती आहे, सरकारनं शेतकऱ्याचा अंत पाहू नका, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला फटका बसलेला आहे, विधानसभेला फटका बसू शकतो. शेतकऱ्याचं पीक विमा देण्यात यावी अशी अनेक मागण्या घेऊन आज उपोषणकर्ते बसलेले आहेत. सरकारने याची दखल घ्यावी हीच विनंती.
आज रयत क्रांती ही संघटनेचे सदाभाऊ खोत साहेब सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेमध्ये असून त्यांनी प्रश्न मांडले नाहीत का विधानसभेमध्ये?
सदाभाऊ खोत हे शेतकऱ्याच्या बांधावरून विधानसभेच्या विधिमंडळाच्या बांधावर मागच्याच महिन्यात आपल्या राज्यातील शेतकरी शेतमजुराच्या आशीर्वादानं MLCवर आमदार म्हणून गेलेले आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नावर एक आमदार म्हणून त्यांना जेवढं शक्य आहे तेवढी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला निवेदन देणार आहेत. आम्ही काल जे सरसकट कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची जी मागणी केलेली आहे त्यासंबंधी कृषीमंत्री आणि मुख्यमंत्र्याला उद्या मुंबईत गेल्यानंतर सदाभाऊ याविषयी निवेदन देऊन ही शेतकऱ्यासाठी दिलासा देण्याचा निर्णय घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलेले सदाभाऊ शेतकऱ्यासाठी रस्त्यावर लढणारा एक कार्यकर्ता आहे, पण एक आमदार म्हणून त्यांना काही मर्यादा असतात. म्हणून माझी राज्यातील जनतेला विनंती आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं जे चळवळीत काम करत आहे ती पोरं विधिमंडळाच्या दालना जर 5:50 गेले ना, त्या सरकारच्या नरडीवर पाय देऊन शेतकऱ्याचे निर्णय निश्चितच येणाऱ्या काळामध्ये होतील. त्यामुळे एक सदाभाऊ, एक बच्चू कडू, एक राजू शेट्टी काय करू शकत नाहीत, कारण लोकशाहीमध्ये डोसक्याला फार महत्त्व आहे. ज्याची डोसके जास्त त्याचा विजय जास्त असतो. त्यामुळे शेतकऱ्याला विनंती आहे, मतदान करताना जो माणूस आपल्या बाजूनं बोलतो त्या बाजूनं मतदान करा, हीच विनंती.
लिमिटच्या विरोधात तुम्ही लढाई लढली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी, आणि तो क्लस्टर कंपनी आहे, क्लस्टर म्हणजे पूर्ण 99% सबसिडीवर असलेला कारखाना आहे. त्यांनी राशन माफियामध्ये कारवाई केली, विविध कारवाई केली. तुम्ही सुद्धा शेतकऱ्यासाठी लढलात, तुम्हाला न्याय भेटला का?
इंडिया मेगा ॲग्रो या कंपनीच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन केलं. जे यामधला मुख्य गुन्हेगार होता अजय कुमार भारतीवर नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाडे साहेबांनी गुन्हा दाखल करायला कुंटूर पोलीस स्टेशनला सांगितला. गुन्हा दाखल झाला. आधीच अजय कुमार भारतीवर तांदूळ घोटाळ्याच्या संबंधित मनी लॉन्ड्रिंगमध्ये ईडीनं सुद्धा अटक केलेली होती. आता सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. हे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळं आमचेसुद्धा काही हात बांधलेले आहेत.
पण आमचा न्यायालय आणि सरकारवर विश्वास आहे. आम्ही सरकारला एक विनंती केली, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणले याची सर्व सबसिडी थांबवण्यात यावी, कारण अजय बाहेतीने एक कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसला एक लेटर दिले आहे, 102 कोटी रुपयाची सबसिडी ते सरकार त्याची देणं आहे. जोपर्यंत सरकार बाहेती शेतकऱ्याचे पैसे देत नाहीत तोपर्यंत सबसिडी मिळणार नाही. आता कंपनी कायद्याअंतर्गत त्याची नोंद झालेली आहे. कंपनी कोर्टामध्ये हा विषय झाल्यानंतर कंपनी कोर्टानं आम्ही केस केल्यामुळंच शेतकऱ्यांचं अर्धनग्न आंदोलन असेल, आत्मदहन आंदोलन असेल, या वेगवेगळ्या आंदोलनामुळे त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला या गुन्ह्याची दखल घेऊन कंपनी कोर्टानं सक्त आदेश दिलेले आहे. ही कंपनी जर पुढच्या माणसाला कोणाला विकायची असेल, सरकारला ताब्यात घ्यायची असेल, पहिले शेतकऱ्याचे संपूर्ण पैसे देण्यात यावेत, नंतरच कंपनी हँडओव्हर करण्यात यावी. त्यामुळं आम्ही केस दाखल केल्यामुळं कुठंतरी त्याची नोंद झाली, म्हणून आम्हाला एक आशेचा किरण आहे, कुठंतरी शेतकऱ्याला न्याय मिळेल.
शासनानं वारंवार या अजय बाहेतीवर गुन्हे दाखल करणार. हीच कंपनी पहिले जय किसान ॲग्रो लिमिटेड औरंगाबाद होती, औरंगाबादनंतर परभणी झाली आणि परभणी नांदेड आली. 3 ठिकाणी सबसिडी, त्याच्यात राजकीय पुढाऱ्यांचा सुद्धा वर्धा सुद्धा पार्टनर होते त्यांनी. त्याच्यामुळे काय कुठं दबाव करून काय फाईल गायब केली का, यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत का?
नक्कीच याच्यामध्ये अजय बाहेतीच्या मागे राज्यातील तसेच जिल्ह्यातील जबाबदारीने सांगतो, काही राजकीय नेत्यांचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे. एवढे गुन्हे दाखल होऊन सुद्धा ह्या गुन्हेगाराला अटक होत नाही. साधा आमचं काही चूक झाली तर लगेच अटक होते, पण अजय कुमार बाहेतीनं 20 कोटी शेतकऱ्याचे आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्याचे 80 कोटी, जवळपास 100 कोटीला गंडा नांदेड जिल्ह्यात घातला. आणि याच्यापूर्व परभणी असेल, औरंगाबाद असेल, या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याला लुटलंय. अशा लुटारूला सरकार अटक करत नाही. हे सरकार सर्वसामान्यासाठी काम करते का लुटारूसाठी काम करते? आमच्या सरकार सर्वसामान्याला पडलेला हा प्रश्न आहे.
बोला दादा.
आपण तहसील कार्यालय नायगावच्या समोर 2 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. शासनाने कुठली बेदखल दखल तहसीलदार साहेबांनी काही घेतली का?
मी देवीदास वडजे, गाव टेंभुर्णी, तालुका नायगाव, एक शेतकरी आहे. शेतकरीच्या होणाऱ्या यातना सतत 20 वर्षापासून मी शेती करतो. अत्यंत वेदना आहेत, अत्यंत त्रास आहे. म्हणून या चळवळीमध्ये मी एक अंतिम निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही समाजासाठी, जातीसाठी किंवा घरच्यांसाठी, सगळ्या सोयऱ्यांसाठी न लढता शेतकरी संकटात आहे आणि त्या शेतकऱ्यासाठीच आपण लढावं. हा या निर्णयानंतर मी सोमवारपासून आम्ही दोघं, माझे सहकारी आणि मी 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहोत. पण वेगळंच घडत आहे या ठिकाणी. प्रशासन, कुठला राजकीय नेता या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद देत नाही. मतदान मागायला घरोघर येतात, काकलूत करतात, पाया पडतात, पण या दखलीसाठी तीन मुद्द्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रमुख मागण्या तीन आहेत. पहिली मागणी आहे, शासनानं दिशाभूल न करता 3 लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ करावं. दुसरी मागणी आहे, शेतकऱ्यांच्या मालाचा कायदा पक्का करण्यात यावा. आणि तिसरी मागणी आहे, येणाऱ्या हंगामामध्ये सोयाबीन खरेदीमध्ये दलाल हटाव किसान बचाव, कट्टी काटा माती मावचर या दलाल हटवून थेट नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या MIDCमध्ये जे प्लॅन्ट आहेत त्या प्लॅन्टनीच सोयाबीन खरेदी करण्यात यावं, अन्यथा आम्ही सोयाबीन खरेदी करणाऱ्या प्लॅन्टवाल्यांचे प्लॅन्ट चालू देणार नाहीत. ह्या तीन प्रमुख मागण्या आहेत. यानंतर प्रशासनसुद्धा सहकार्य करत नाही, राजकीय नेते सहकार्य करत नाहीत. केवळ आणि केवळ दिशाभूल करणे, खोटे आश्वासन देणे आणि शेतकऱ्याला दारिद्र्यात लोटणे एवढं काम करत आहेत.